Sushikshitaanmadheel Andhashraddha.
39.
होऊन संन्यासी भगवी लुगडी, वासना न सोडी विषयाची, निंदिती कदान्न इच्छिती देवान्न, पाहताती मान आदराचा. तुका म्हणे ऐसे दांभिक भजन, तया जनार्दन भेटे केवी, तया जनार्दन भेटे केवी. तुकाराम महाराज म्हणतात, हजारो वर्षांपासून सामान्य लोकांच्या मनावर असे ठसवण्यात आले की नुसतं भगवं लुगडं नेसलं की साधू साधू म्हणत त्यांच्या पायावर लोटांगण घालायचं. अंगाला राख फासली, जटा वाढवल्या, गळ्यात रुद्राक्षाच्या 50-50 माळा घातल्या की झाला साधू. मग त्यांच्या दर्शनाला झुंडीच्या झुंडी लोटलेच म्हणून समजा. परंतु मित्रांनो, अंधश्रद्धेच्या विळख्यात अडकलेल्या याच सुशिक्षित समाजाला 12 महिने 24 तास उन्हात, पावसात, थंडीत राबूनही जो उपाशी मरतो, लाखोंच्या संख्येने आत्महत्या करतो, त्या जगाच्या पोशिंद्याला मदत करावी असे कोणाला का वाटत नाही? त्यांच्या दुधाला 1 रुपया आणखी भाव मिळावा असे कोणाला का वाटत नाही? पण साधूंच्या पायावर लाखो करोडो रुपये खर्च केले जातात. ही अंधश्रद्धा नाही तर काय आहे? बहुतांश अंधश्रद्धेला हा सुशिक्षित समाजच खतपाणी घालत असतो. परंतु आजचा हा सुशिक्षित समाज अंधश्रद्धेकडे का झुकला जातो याची 3 कारणं प्रकर्षाने जाणवतात. त्यातलं पहिलं कारण म्हणजे अज्ञान. असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मांजर आडवी गेली की काम होत नाही. एखाद्या बाईला पिरियड आले की तिला साईडला बसवले जायचे व त्याचं काही स्पष्टीकरण देता आले नाही, अहो तिला कावळ्याने शिवलं असं सांगितले जायचे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अमावस्येचा दिवस वाईट असतो. या दिवशी कुठलेही शुभकार्य होत नाही. परंतु याच अंधश्रद्धेला छत्रपती शिवाजी महाराजांनी छेद दिला. छत्रपती शिवाजी महाराज एखादी लढाई करण्यासाठी किंवा शत्रूवर हल्ला करण्यासाठी अमावस्येचाच दिवस निवडत असे. कारण या दिवशी आकाशात चंद्र नसल्यामुळे, रात्रीचा काळा कुट्ट अंधार असल्यामुळे शत्रूच्या छावणीत आरामात घुसता येत होते व शत्रूवर हल्ला देखील करता येत होता. मित्रांनो, शिवरायांनी आजवर अनेक किल्ले जिंकले, पण कुठल्याही किल्ल्याला देवाचं नाव दिलं नाही किंवा कुठल्याही किल्ल्यावर सत्यनारायणाची पूजाही केली नाही. हाच आदर्श आपण आपल्या डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. मित्रांनो, अंधश्रद्धेचे दुसरे कारण म्हणजे अस्थिरता, अगतिकता. स्पष्ट सांगायला गेलं तर अतृप्त कामनांची पूर्ती. आजच्या या समाजामध्ये महागाई, बेरोजगारी वाढत आहे. त्यामुळे या समाजामध्ये आपले स्थान टिकवून ठेवण्यासाठी हे सुशिक्षित तरुण वर्ग आपली बुद्धी गहाण ठेवून शॉर्टकट शोधतो. यावेळेला ते काय करतात, तर बोटांमध्ये विविध रंगांच्या अंगठ्या घालतात. यामुळे काय होते, तर चांगली नोकरी लागते, मुलीचं लग्न होतं, उद्योगधंद्यांमध्ये यश येतं. एवढेच नाही तर ते बुवा बाबांच्या आहारीही जातात. अहो, हे बुवा मंत्राने म्हणे हवेत घड्याळे काढतात, अंगठ्या काढतात. अहो, असंच जर असेल तर त्या घड्याळांवर किंवा अंगठ्यांवर मेड इन स्वर्ग असा शिक्का का बरं नाही? आपल्या देशात एवढी गरिबी आहे, ती पूर्णपणे का नष्ट केली जात नाही? असा प्रश्न कोणाला का पडत नाही? थोडक्यात काय, तर ही त्यांची रोजगार हमी योजना आहे. आणि ही Andhashraddha न कळणे म्हणजे नवलच. नको जाऊ भावना आहारी, कोठे अंधश्रद्धेने भले होई, कापुनी कोंबड्या येथे रे, कोणता देव प्रसन्न होई, कोणता देव प्रसन्न होई. मित्रांनो, अंधश्रद्धेचे तिसरे कारण म्हणजे अपराधीपणा. याचे एक उत्तम उदाहरण म्हणजे लाचखोर व्यक्ती किंवा पैसे घेऊन काम करणारी लोक आपल्या मनातील अपराधीपणा कमी करण्यासाठी अंधश्रद्धेचा मार्ग निवडतात व विविध ठिकाणी लाखो करोड रुपये गुप्तदान करतात. एवढेच काय, तर देवाला सोन्याचा मुकुट, दागिने, सिंहासने दान करतात. एवढेच नाही तर गेल्या वर्षी बातमी ऐकली म्हणे देवाला बाईक दिली. अहो, अशी Andhashraddha काय कामाची? तुम्हाला जर दान करायचेच असेल तर जिवंत असेपर्यंत रक्तदान करा व मेल्यानंतर अवयव दान करा. हेच सर्वात श्रेष्ठ दान ठरेल व यातून तुमची श्रद्धाही दिसून येईल. जरा विचार करा मित्रांनो, Andhashraddha मुळापासून नष्ट करायची असेल, खरंच देव मानायचा असेल तर ते भाऊराव पाटील यांच्यात माना. अहो, महात्मा गांधींच्या मुलांना शिक्षण देण्याचं काम केलं त्यांना देव माना. जे देशासाठी लढ लढ लढले त्यांना देव माना. संत गाडगे बाबांनी गावेच्या गावे स्वच्छ केली त्यांना देव माना. अहो, अडाण्याला शिक्षण द्यावे, बेघराला घर द्यावे, मुक्या प्राण्यांवर दया करावी, आजाराला औषध द्यावे. मित्रांनो, देव यांच्यातच राहतो. देव देवळात नाही तर देव आपल्या मनात राहतो, देव आपल्या मनात राहतो. शेवटी इतकेच म्हणेन, युग असे विज्ञानाचे, गेलं यान चंद्रावरी, ठेवा विश्वास स्वतःवरी, ठेवा विश्वास स्वतःवरी. Andhashraddha निर्मूलन आज गरज काळाची, आज गरज काळाची, करावया उच्चाटन कास धरा शिक्षणाची, कास धरा शिक्षणाची. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्पर्धक क्रमांक 40. 31.